नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
स्वर्गीय पंजाबराव माने यांच्या जयंतीनिमित्त आणि नारायणराव पाटील वानखेडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त 500 झाडांचे वृक्षारोपण संपन्न. उमरखेड तालुक्यातील ब्राह्मणगाव इथं श्री तेजमल गांधी कनिष्ठ विज्ञान विद्यालयाची विद्यार्थिनी, विद्यार्थी व शिक्षक वृंद यांनी स्वर्गीय पंजाबराव माने यांच्या जयंतीनिमित्त व स्वर्गीय नारायणराव पाटील वानखेडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त 500 सीताफळ झाडांचं वृक्षारोपण परजना येथील ग्रामीण हेमाडपंती टेकडीवर वसलेले महादेवाचे मंदिर इथं वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर विजयराव माने हे होते, तर प्रमुख पाहुणे परजना येथील सरपंच व प्रतिष्ठित नागरिक, महादेव मंदिर समितीचे अध्यक्ष व सचिव, सर्व समितीचे सदस्यगण, ब्राह्मणगाव येथील सरपंच परमात्मा गरुडे, माजी पंचायत समिती सदस्य नयन पुद्दलवाड, श्री तेजमल गांधी विद्यालयाचे प्राचार्य विष्णू सादोडे, तंटामुक्ती अध्यक्ष अशोक निमलवाड, रत्नाकर मुक्कावार, माधवराव कोठळकर, चातरी येथील प्रतिष्ठित नागरिक चंद्रकांत पवार, दादाराव पाटील माने, माजी पोलीस पाटील शिवाजीराव माने, गजानन भाऊराव माने, दत्तराव माने आणि अनेक मान्यवर मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सर्वप्रथम या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर विजयराव माने यांचा महादेव मंदिर समितीच्या वतीनं शाल व श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. नंतर वृक्षारोपण करण्यात आले व विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रसादरूपी खिचडीचं वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर विजयराव माने यांनी विद्यार्थी विद्यार्थिनींना वृक्षारोपणाबद्दल अनमोल माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सुनील वानखेडे यांनी केले. जाणून घेऊया डॉक्टर विजयराव माने यांची प्रतिक्रिया.
श्रावण सोमवार अशा पवित्र दिनानिमित्त परजना येथील महादेव मंदिर टेकड्यावरती दरवर्षीप्रमाणे वृक्षारोपणाचा कार्यक्रम होतो. याही वर्षी आम्ही 500 सीताफळाचे झाडं वृक्षारोपण करण्याचा संकल्प केलेला आहे. यावर्षी स्वर्गीय पंजाबराव माने यांची जयंती आणि स्वर्गीय नारायणराव पाटील यांचा स्मृती दिवस या दोन्ही निमित्ताने 500 झाडे लावण्याचा संकल्प जो केलेला आहे, तो संकल्प स्वर्गीय भाऊसाहेब माने कार्बन क्रेडिट बँक यांच्यातर्फे आणि तेजमल गांधी कृषी विद्यालय यातील सर्व स्टाफ आणि विद्यार्थी जे आहे यांनी श्रमदानातून ती दिलेली झाडं जे आहे तिथे लावण्याचा संकल्प जो केला होता तो पूर्ण करत आहोत. यासोबतच आम्ही असे आवाहन केलं की महादेवाला बेल वाहून अभिषेक करण्यापेक्षा बेलाचं झाड लावून महादेवाला अभिषेक करावा. त्यासोबतच आपण पूजा करत असताना नारळ फोडून पूजा करतो, तर नारळ फोडून पूजा न करता नारळ वाहून पूजा करावी, जेणेकरून त्या नारळाचं पुन्हा रोपटं तयार करण्याचं काम भाऊसाहेब माने क्रेडिट बँक करेल आणि पुनश्च झालेले रोपं हे त्याच देवस्थानाकडे पुन्हा झाडाच्या रूपाने आम्ही ते वृक्षारोपणामध्ये कार्यक्रमामध्ये त्याला प्रस्थापित करू. यासोबतच प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक स्टाफ आणि समाजातून विविध लोकांनी 50 रुपये किंवा एक झाड हरितदान म्हणून भाऊसाहेब माने कार्बन क्रेडिट बँकेत दिलं तर ते जे येणारे झाडं आहेत याची संख्या जवळपास आम्ही कॅल्क्युलेट केली तर 5000च्या वर ती संख्या जाते आणि ही संख्या दरवर्षी आम्ही कोणत्या खुल्या जागेवर किंवा कोण्यातरी माळरानावर लावण्यापेक्षा गावामध्ये, ज्या गावामध्ये सांडपाण्यामुळं वॉटर टेबल पाण्याची पातळी ही वर आलेली असते, त्या पाण्याचा फायदा घेऊन आणि लोकांनी आपल्या अंगणामध्ये कुंपण केलेलं असतं, तर त्या कुंपणामध्ये म्हणजे दोन गोष्टी या महत्वाच्या आहेत, पाणी आणि कुंपण. त्याच्याशिवाय झाड जिवंत राहू शकत नाही आणि त्याच्याचमुळे सर्व्हायवल रेट जो आहे हा चांगला मिळतो. तर ही संकल्पना आम्ही केली की आम्हाला दान आलेले झाडं, नारळ असो, फणस असो, सीताफळ, आंबा, पेरू, कढीपत्ता, आवळा अशी जी काही गृह उपयोगी वनस्पती आहे, वृक्ष आहे, ज्यामुळे 40च्या नंतर कॅल्शियम आणि व्हिटॅमिन सी ची डिफिशियन्सी माणसामध्ये येते, तर ती डिफिशियन्सी दूर करण्यासाठी आपल्या घरीच ते फळं आणि तो पाला आपल्याला जर खायला मिळाला तर आपली तब्येत तंदुरुस्त राहील आणि त्यासोबत दुहेरी फायदा आपल्याला सर्वांना ऑक्सिजनही मिळेल. तर अशा प्रकारचं अंगणामध्ये झाडं लावल्याच्या नंतर गावामधल्या सांडपाण्याची पाण्याची पातळी वाढल्यामुळं त्याला आपोआप पाणी मिळेल आणि त्याचं प्रोटेक्शन जे आहे हे कुंपणासाठी आपलं अंगण किंवा कंपाऊंड जिथं आपण स्वतःच्या संरक्षणासाठी केलेलं असतं त्याचा फायदा या वृक्षारोपणाला मिळेल आणि यामध्ये सर्व्हायवल रेट जो आहे त्याची उत्तरजीविका हे 100% राखण्यामध्ये आपल्याला उपयोग होईल. या निमित्ताने मी आपल्या सर्वांना या श्रावण सोमवार निमित्त महादेव मंदिर परजना इथे सर्वांना या वृक्षारोपणानिमित्त आमचे जे विद्यार्थी बालगोपाल आहेत या सर्वांना आणि गावकरी मंडळींना शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून हे हरितदान झालेलं जे आहे याच्यापासून वृक्षारोपण घेऊन वृक्षारोपण होऊन आपल्या सर्व समाजाला त्याचा प्राणवायू मिळून आपली प्रकृती तंदुरुस्त राहावं अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.